हा आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहिणींना कोरला आलतो बरं का मी. मॅडमचा फोन आला आपल्याला, तुमची गाडी म्हणलं होतं आणा सर्विस करायला. भाऊ बहिणींना मी आणली बघा गाडी. गाडी मी आणली बघा आता सर्विसिंग करायला आणली गाडीला. बसले भाऊ बनवून येतोय निवांत. आपले गाडी लावली आतमध्ये लावली भाऊ बनवून गाडी आपली. काय आता काय भाऊ बनवून आपलं आज काय काम पण नव्हतं मला, काहीच नव्हतं. म्हणलं चला एवढं एवढं म्हणलं आपल्या गाडी बी म्हणलं आणू म्हणलं करून सर्विस. आता आले भाऊ बनवून. का भाऊ बोलू नका असं काय करमना का व्हायना. आता काय करमना मा भाऊ बोलू कसं. आता आपल्या म्हणजे आपले शाईनचे चालते बघा पहिली गाडी सर्विसिंग चालते. आता हिचं सर्विसिंग डबल केले बघा, डबल केले बघा भाऊ बनवून. हा एक एक राहिले बघा, आजूबाजू एक राहिली का सर्विसिंग गाडीची आपल्या. बाबा वातावरण पण लय खराब आहे. पाऊस पण लय येतोय, पाऊस पण आता. बसलोय झाडाखाली भाऊ बनवून. आता नंबर घेत तेव्हा जायचं आता. बसलोय निवांत बघा. विठ्ठल होंडा शोरूममध्ये आलोय बघा भाऊ बहिणी. विठ्ठल होंडा शोरूममध्ये आलोय. आता कधी नंबर येतो काय माहिती भाऊ बहिणींनो. आपल्या ह्याचा नंबर आहे, आपल्या ह्याचा नंबर आहे 13 नंबर आहे गाडीचा नंबर 13 भाऊ बहिणींनो. कधी वेळ येतो येतोय काय माहिती नंबर. तोवर बसतोय आपलं.
गरिबी एवढं काय ना बरं का कर बाबा बहिणींनो. मग आज होतो घरी, त्याच्यामुळं म्हणलं चला तेवढं म्हणलं आप म्हणजे मॅडम सारखं मॅडमचं फोन यायचं या म्हणून. या एकदा सर्विसिंग हुकल्या मग नाही परतला सर्विसिंग नसतं बाबा बहिणींनो. म्हणून चला आपलं येऊ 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 म्हणतं करून सर्विसिंग गाडी. लावली तिथं दिवस पुढे लावली या. आता कधी नंबर येतो काय माहिती, बसलो निवांत आता. बाबा पाऊस पण चालू आहे इकडे इंदापुरात, पाऊस पाणी पण चालू आहे. काय करावं काय नको होतंय बघा बघा भाऊ बहिणी. आणि एवढं गार लागतंय का नाही, लय लागतंय गार लय. आत आहे बघा गाड्या भावा बहिणी, आत गाड्या आहेत. समजा गाड्या नव्या आहेत नव्या. बाबा येत नाही, मी नेलते बा गाडी आपल्या शान गाडी येत नेलती इथनं ही कंपनी. बाबांना आपल्या आहे घरी बरं का, आहे घरी. चला बाबांनो आता बघतो नंबर येतो कधी ती. चला भेटू कुठे मध्ये पडलं. Bye bye.